नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आषाढी वारी पालखी सोहळ्याचा मार्ग पाहणी दौरा. आषाढी वारी पालखी सोहळ्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांमध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही यासाठी समन्वयाने सूक्ष्म नियोजन करून सर्वांनी आपली जबाबदारी चोख बजावून हा पालखी सोहळा आनंदीमय वातावरणात पार पाडण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी महापालिका प्रशासकीय यंत्रणेला दिले आहेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज आषाढी वारी पालखी सोहळ्याचे आगमन येत्या काही दिवसांत पिंपरी चिंचवड शहरात होणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आषाढी वारी पालखी सोहळा स्वागत कक्ष आणि मुक्कामाच्या स्थळाची तसेच पालखी मार्गाची पाहणी करून आवश्यक सूचना संबंधित अधिकाऱ्यांना अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी यावेळी दिल्या. या पाहणी दौऱ्यावेळी अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप, शहर अभियंता मकरंद निकम, सहशहर अभियंता प्रमोद ओंभासे, उपायुक्त रविकिरण घोडके, अण्णा बोदडे, निलेश भदाने, क्षेत्रीय अधिकारी सुचेता पानसरे, सीताराम बहुरे, उमेश ढाकणे, सहाय्यक आयुक्त विजयकुमार थोरात, मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे, मुख्य आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ओमप्रकाश बहिवाल, विशेष अधिकारी किरण गायकवाड, कार्यकारी अभियंता गणेश देशपांडे, बाबासाहेब गलबले, दिलीप धुमाळ, राजेंद्र शिंदे, विनय ओहोळ तसेच संबंधित विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N Marathi news.